नमस्कार, savitas kitchen and art या चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आज आपण झटपट तयार होणारी कमी साहित्यात अतिशय टेस्टी असं तांदळाची खीर बनवत आहोत. तर चला यासाठी लागणारे साहित्य व कृती बघूया. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर व माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. अर्धा लिटर दूध घेत आहोत. तापवलेलं किंवा बिन तापवलेलं तुमचं रेग्युलर वरव्याचं दूध व 2 टेबलस्पून आपल्याला मिल्कमेड लागणार आहे. मिल्कमेड व काही ड्रायफ्रूट्स, काजू, पिस्ता आणि बदाम याचे काप घेतला आहे. पाव वाटी तांदूळ घेतला आहे. तांदूळ बासमती किंवा इंद्रायणी तांदूळ घ्या, सुगंधी तांदूळ इथे घ्या व अर्धा तास पाण्यात भिजू घालून ठेवा. जर आपण येथे तांदूळ घ्यायच्या ऐवजी तांदळाचं पीठ आपल्याकडे असेल तर 4 टेबलस्पून तांदळाचं पीठ घ्या व 3 हिरवी विलायची व 1 चमचा साखर याची आपण पावडर करून घेणार आहोत. एक वाटी साधं दूध घेऊया. त्यामध्ये आपण घेतलेलं तांदळाचं पीठ 4 चमचे टाकून मिक्स करून घेऊया. दुधात आपण हे पीठ मिक्स करून घेऊया. जर तुम्ही तांदूळ घेतला असेल तर तांदूळ आपण धुवून घेऊन अर्धा तास आपण हे तांदूळ पाण्यात भिजू घालून ठेवूया व पाणी काढून घेऊन मिक्सरमध्ये वाटून पावडर करून घेऊया. गॅसच्या शेगडीवरती कढई ठेवून घेऊन आपण दूध आटवत ठेवलं आहे. 10 मिनिट झालं आहे. दूध छान उकळून घट्ट तयार झालं आहे. यामध्ये आपण तांदळाचं पीठ आणि दूध जे मिक्स करून घेतलं होतं ते मिश्रण टाकत चमच्याने सतत हलवत आपण दुधात हे मिक्स करून घेऊया. यामध्ये तांदळाचं पीठ आणि दूध टाकत असताना गुठळी होऊ न देता सतत चमच्याने हलवत आपल्याला हे दूध मिक्स करून घ्यायचं आहे. सतत ढवळत हे दूध आपण आणखीन 10 मिनिट उकळून घेऊया. हे दूध छान मंद आचेवरती सतत चमच्याने हलवत आपण छान घट्ट करून घेऊया. दूध छान उकळून थोडंसं घट्ट झालं आहे. यामध्ये आपण 2 टेबलस्पून मिल्कमेड टाकून मिक्स करून घेऊया. मिल्कमेड टाकल्यामुळे आपल्याला येथे साखर टाकण्याची गरज नाही व मिल्कमेडमुळे या खिरीला चव खूप छान येते. 2 चमचे आपण मिल्कमेड टाकून हे खीर छान परत एकदा मिक्स करून घेऊयात. या खिरीमध्ये साखर आणि विलायची पावडर करून घेतलेली पूड आपण टाकून घेत आहोत व ड्रायफ्रूट्स जे घेतले होते त्यातले अर्धे ड्रायफ्रूट्स आपण हे शिजवताना टाकून घेऊया व अर्धे डेकोरेशनसाठी नंतर ठेवूया.
बदामाची काप, काजूचे काप आणि पिस्त्याचे काप अर्धे अर्धे टाकून घेऊन खीर छान परत एकदा मिक्स करून घेऊया. खीर छान असं घट्ट होत आलं आहे. त्यात टाकलेली तांदळाची पिठी पण छान शिजून खमंग असं सुगंध पण येत आहे, विलायचीचं सुगंध पण येत आहे. आपली खीर छान अशी तयार झाली आहे. ही खीर आपण दोन प्रकारे खाऊ शकतो. गरम गरम गरमच खा किंवा फ्रीजमध्ये थंड करून पण ही खीर छान लागते. हिवाळ्याचे दिवस आहेत त्यामुळे आपण गरमागरम खीर सर्व करत आहोत. फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर थंड करून घेतल्यास खीर थोडीशी घट्ट होते. तुम्हाला ज्या पद्धतीचं ज्या स्ट्रक्चरचं घट्ट किंवा पातळ हवं आहे त्यानुसार तुम्ही दूध कमी जास्ती आटवून घेऊन खीर तयार करून घेऊ शकता. असं हे गरमागरम खीर हिवाळ्यामध्ये अतिशय टेस्टी झटपट तयार होते. अचानक कोणी पाहुणे आल्यास पण आपण पटकन करता येईल अशी ही तांदळाची खीर रेसिपी. तर लवकरच भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.